अयि गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि।
Afternoon everyone. जागर स्त्री शक्तीचा आज माळ तिसरी या निमित्त मी तुम्हाला कवयित्री बहिणाबाई विषयी थोडं सांगणार आहे. त्या म्हणतात, मन वढाय वढाय उभ्या पिकात आलं ढोर, किती हाकला हाकला फिरी येते पिकावर. मन लहरी लहरी त्याला हाती कोण धरे, उंडरल उंडरल जसा वारा वाहताना. मन पाखरू पाखरू याची काय सांगू मात, आता व्हत भुईवरी गेलं गेलं आभायात. मन मोकाट मोकाट यांच्या ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यानं चालल्या पाण्यावर लाल लाटा. देवा असं कसं मन असं कसं रे घडलं, कुठे जागेपणी तुम्ही असं सपन पडलं. मानवी मनाच्या चंचलतेतील चपखल वर्णन करणाऱ्या बहिणाबाई जीवनाचे तत्वज्ञान अगदी सोप्या शब्दात सांगून जातात. अजिंठ्यापासून ते सातपुडा पर्वतरांगांपर्यंत पसरलेला खानदेश, तापी, पूर्णा, वाघूर आणि गिरणा या नद्या आणि या नद्यांना मिळणारे छोटे मोठे अवघड, त्यामुळे त्या काळी समृद्ध असलेली तेथील शेती परंपरा, ही समृद्ध कीर्तन, भारूड, जात्यावरच्या ओव्या त्यातून अत्यंत उत्फुल्लतेने होत असताना खानदेशचं जग उभारलं आणि या परंपरेतूनच बहिणाबाईचा कवितेचा जन्म झाला. बहिणाबाई चौधरी ह्या एक सर्वसामान्य शेतकरी महिला होत्या. चोवीस ऑगस्ट अठराशे ऐंशी मध्ये जळगाव जिल्ह्यातील असोदे या गावी त्यांचा जन्म झाला. जळगावपासून असोदे हे गाव कुमार सुमारे सहा किलोमीटर दूरवर स्थित आहे. वयाच्या अगदी तेराव्या वर्षी त्यांचा विवाह जळगावच्या नथुजी चौधरी यांच्याशी झाला. त्यांना तीन अपत्य होती. त्या निरं निरक्षर होत्या, परंतु त्यांच्याकडे जिवंत काव्य रचनेची निसर्गदत्त प्रतिमा होती. त्यांच्या कवितामध्ये माहेर, संसार, गुढीपाडवा तसेच कृषी जीवनातील विविध प्रसंग, उदाहरणार्थ कापणी, मळणी, शेती, साहित्य असे असायचे. तो शेतकरी अशी धारणा असणाऱ्या बहिणाबाई म्हणतात, काळ्या काळ्या शेतामध्ये घाम जिरव जिरव, तेव्हा उगल उगल कायामधून हिरव, अशी धरित्रीची माया, ते तिलाही नाही सीमा, दुनियाचे सर्व खोटं तिच्यामध्ये झाले जमा. शेतामध्ये भाऊराया खाली वाकला वाकला, त्यांना आपल्या कपाळी टिळा मातीचा लागला. आपल्या कपाळी मातीचा टिळा लावणे म्हणजे शपथ घेणे. या धरतीची दंडवत घालून तिला सांगणं, हे धरती माते, या विश्वाचा घास निर्माण करण्यासाठी जे काही असेल ते मी करेन, असे बहिणाबाई अभिप्रेत आहे. बहिणाबाईच्या कविता हे त्यांच्या जीवनामध्ये रूपक आहे. अवघ्या तीसव्या वर्षी वृद्धत्व आलेल्या बहिणाबाई पुढील आयुष्य आपल्या मुलांबरोबर नेटाने आणि हिमतीने जगल्या. भाकरी करत असताना आपल्या आणि इतर स्त्रियांच्या दुःखाला सकारात्मकतेची दिशा देताना बहिणाबाई ओव्या गातात आणि म्हणतात, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसारा संसारा खोटा कधी म्हणू नाही, राऊळाच्या कडसाले लोटा कधी म्हणू नाही. संत तुकाराम चोखामेळासारखे तत्वज्ञान ऐकलेल्या, आत्मसात केलेल्या बहिणाबाई सर्व स्त्रियांना आयुष्यात खचून न जाण्याचे तत्वज्ञान अगदी सोप्या पद्धतीत लिहितात. बहिणाबाई बहिणाबाईंना लिहिता येत नव्हते म्हणून त्यांच्या कविता लिहून न ठेवल्याने काळाच्या ओघात नष्ट झाल्या. त्यांचे पुत्र सोपान आणि त्यांचे मावस भाऊ यांनी काही रचना टिकून ठेवल्या. वयाच्या अवघ्या एकाहत्तराव्या वर्षी सन एकोणीसशे एकावन्न मध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यू पश्चात त्यांच्या काही उपलब्ध रचना त्यांचे पुत्र सोपान यांनी आचार्य अत्रे यांना दाखवल्या होत्या. आचार्य अत्रे यांनी त्या चाळल्या आणि ते म्हणाले, हे तर बावन्न कोशी सोनं आहे. हे विचार जर महाराष्ट्रापासून लपवले तर गुन्हा ठरेल. त्यानंतर आचार्य अत्रे यांच्या प्रयत्नाने बहिणाबाईच्या रचना कविता संग्रहाच्या रूपात लोकांच्या समोर आल्या. विलक्षण शक्ती, सूक्ष्म निरीक्षण, उपजोत, विनोद बुद्धी, जीवनातील सुख दुःख समभावाने पाहू शकणारी शहाणपण, जगण्यातून कळलेले तत्वज्ञान हे त्यांच्या कवितेचे वैशिष्ट्य. त्या कष्टाळू होत्या, स्वतःच्या सामर्थ्यावर त्यांना विश्वास होता. देववादापेक्षा प्रयत्नवाद सर्वश्रेष्ठ आहे अशी त्यांची धारणा होती. त्या रडत बसल्या नाही, धीराने जीवनाला सामोरा गेल्या. त्यांचे तत्वज्ञान हे शक्तिशाली स्त्रीचे तत्वज्ञान होते. ही शक्तिशाली स्त्री सुगरणीचे उदाहरण देऊन माणसाला प्रयत्नवादी होण्याचे सांगते आणि म्हणते, खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलांसाठी तिनं झोका झाडाला टांगला, पिला निजली खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलांमध्ये जीव जीव झाडाले टांगला, खोपा इना इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखरांची कारागिरी जसा देखरे माणसा, तिची इलुशीच चोच दात दात तेच ओट, तुले दिले रे देवाना दोन हात दहा बोट. अशा प्रकारे बहिणाबाईची कीर्ती खूप मोठी आहे. त्यावरून बहिणाबाई चौधरी यांच्या नावावरून जळगावच्या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे नाव कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ म्हणून K B C N M U North Maharashtra University म्हणून असे ठेवण्यात आले.